राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
गणेशोत्सवानिमित्तानं संगमनेरमधील राजस्थान युवक मंडळ आणि मालपाणी उद्योग समूहाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात आलंय. यंदाचं या गणेश फेस्टिव्हलचं हे सोळावं वर्ष आहे. सहा दिवस चालणाऱ्या फेस्टिव्हलमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. तर या कार्यक्रमाचं उद्घाटन नाशिक विभागाचे आय जी दत्तात्रय कराळे आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते झालं. यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी, राजस्थान युवक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मनीष मालपाणी, मंडळाचे कार्याध्यक्ष ओम इंदानी, या कार्यक्रमाचे प्रायोजक देशमानेताई, मर्चंट बँकेचे चेअरमन राजेंद्र वाघचौरे, विजय नागरी पतसंस्थेचे चेअरमन जाखडी यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मालपाणी सुरक्षा रक्षकांच्या वतीनं संचलन करून ज्योत पेटवत कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. तर मंडळाचे कार्याध्यक्ष ओम इंदानी यांनी प्रास्ताविक केलं आणि संस्थापक मनीष मालपाणी यांनी मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांविषयी माहिती दिली.
अत्यंत सुंदर अशा फेस्टिवलला, जो तुमचा आमचा सर्वांचा फेस्टिवल आहे, आपण अत्यंत अगतिकपणे वाट पाहत असतो आणि आज जादूचा प्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे. मी आपल्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, परंतु फक्त आदरणीय साहेबांना एवढं सांगू इच्छितो की जसं टिळकांना अभिप्रेत असणारं फेस्टिवल जो गणेशोत्सव होता तो करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्यामध्ये खर्च फार मोठा आहे, परंतु आमचे सर्व डोनर्स याला हातभार लावत असतात, सर्व पत्रकार बंधू याच्यामध्ये त्याला प्रसिद्धी देत असतात आणि त्यामुळे हा फेस्टिवल हा तुमचा आमचा सर्वांचा फेस्टिवल म्हणून राहिलेला आहे. आज जवळपास पंधरा वर्ष याला पूर्णत्वास गेली आहे आणि या निमित्ताने मी सर्व गणेश मंडळांना आवाहन केलं होतं की साहेब, आपला ही जी शेवटची मानाची मिरवणूक असते ते डी जे विरहित मिरवणूक पाहिजे, कारण की ध्वनी प्र-, प्रदूषणाचा प्रचंड त्रास होत असतो आणि लोक बेधुंदपणे नाचत असतात, परंतु नंतर समजतं की आपले कान बहिरे झालेले आहेत. त्याच्यानंतर जे शार्पी आहेत, ज्या प्रखर लाईट्स त्या डी जेवर लावलेल्या असतात, त्याच्यामुळे अनेक जणांना अंधत्व, अ, अंधत्व त्यांच्या ह्याच्यामध्ये, अ, प्राप्त त्यांना झालं, कारण की ते अत्यंत खराब लाईट्स ते आपल्या डोळ्यात जात असतात. आणि म्हणून आम्ही आव्हान केलं आणि आम्ही आमच्या मंडळातून ती सुरुवात केली की ना डी जे ना त्या शार्पी लाईट्स आम्ही लावणार आहोत आणि इतर मंडळाने त्याचं खरं म्हणजे, अ, पालन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आदरणीय आय जी साहेबांना आमची विनंती राहील की साहेब, संगमनेरमध्ये अनेक संस्था आहेत की अनेक तरुण मुलं त्याच्यामध्ये काही जणांना मिलिटरीमध्ये भरती व्हायचं असतं, काही जणांना पोलीस, पोलिसांमध्ये भरती व्हायचं असतं. आज संगमनेर शहर तसं सेन्सिटिव्ह शहर झालेलं आहे. अगोदर होतंच, आता पण आहे, पण केवळ आमचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात आणि तांबे साहेब यांच्यामुळे संगमनेर शहरामध्ये शांतता दिसते. परंतु कधी कधी ही वरवर वाटणारी शांतता कधी त्याचं उग्र रूप देईल त्याचं सांगता येणार नाही. म्हणून आमची तुम्हाला खास या निमित्ताने विनंती आहे की आपण पोलीस भरती जर कमी म्हणजे काही त्याच्यामध्ये बॅकलॉग असेल तर तो आपण तुमच्या प्रयत्नातून आपण हा भरला पाहिजे, कारण की संगमनेरला सेफ्टी सिक्युरिटीची अत्यंत आवश्यकता आहे. आणि कारण संगमनेर शहर हे बाहेरून येणारी जी मंडळी आहेत, जी परराज्यातून येणारी असतील, त्यांच्यामुळे ते आपल्या नोकरी धंद्याच्या निमित्ताने का होईना, परंतु संगमनेर आज चौफेर वाढत चाललेला आहे आणि वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी चांगलीच खरं म्हणजे नांदत आहेत, त्यांच्यावर एक प्रेशर आहेच आणि एक चांगलं वातावरण आहे, परंतु कधी त्याचं काय होईल याचा भरोसा नाही. आणि म्हणून याला आपण आज आलात आमच्यामध्ये, म्हणून आमची विनंती राहील की एक वरवर वाटणारा एक चांगला बंदोबस्त आहे, परंतु त्याचं उग्र रूप कधी धारण होईल याची ते होऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये, अ, तो बॅकलॉग निश्चितपणे भरून काढावा.
यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, आमदार सत्यजित तांबे आणि आय जी दत्तात्रय कराळे यांनी राजस्थान युवक मंडळाचं आणि मालपाणी परिवाराचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार सत्यजितदादा तांबे, आपले विशेष उपस्थिती ज्यांची आहे असे माननीय दत्तात्रय कराळे साहेब, माननीय राजेश भाऊ मालपाणी, माननीय मनीष भाऊ मालपाणी, माननीय संजय भाऊ मालपाणी, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि उपस्थित असलेले सर्वच संगमनेरकर, खरं अतिशय सुंदर असा अशी ही प्रथा जी आहे आपली ती सोळा वर्ष झाले आहेत. आज हे सोळावं वर्ष आहे आणि एक चांगली प्रथा आपल्या संगमनेरला लाभलेली आहे. आपण खूप खूप हौशी लोक आहोत. सांस्कृतिक खेळ ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण खूप खूप पुढे आहोत आणि राजस्थान युवक मंडळाचे मी खूप खूप अभिनंदन करते, त्यांना खूप शुभेच्छा देते की त्यांनी अतिशय सुंदर असे उपक्रम जे आहे ते आपल्या संगमनेरकरांसाठी इथे आपल्या मालपाणी लॉन्स इथे होणार आहेत. पुढचे पाच दिवस, बरोबर ना, पुढचे पाच दिवस वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहे, वेगवेगळे नाटक, मोठे नाटक जे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे असे नाटक जे आहे ते आपल्या संगमनेरमध्ये तुम्ही घेऊन येत आहात. एक छान संधी जी आहे ती आपल्या पूर्ण संगमनेरकरांना भेटत आहे, त्याचा मला खूप आनंद वाटतो, खूप अभिमान वाटतो. आणि मला तुमच्या सर्वांना एवढंच सांगायचं आहे की राजस्थान युवक मंडळाने अतिशय सुंदर एक परवा संगमनेरचा राजा गणपतीची जी मिरवणूक काढली त्याचं त्याबद्दलही त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते. खरं तर संगमनेरचा राजा दिसण्यासारखाच गणपती जो आहे तो त्या मिरवणुकीमध्ये होता आणि ही एक नवीन परंपरा जी आहे ती इथून पुढे चालू होत आहे आणि संगमनेरचा राजा म्हणूनच ते प्रसिद्ध होईल अशी मला खात्री आहे.
राजस्थान युवक मंडळ हे वेगवेगळ्या कामांमध्ये कायम सक्रिय असतं आणि प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की जिथं जिथं समाजामध्ये काहीतरी चांगलं करण्याची वेळ येते तिथे तिथे राजस्थान युवक मंडळ आणि मालपाणी उद्योग समूह कायम अग्रेसर राहिलेला आहे. या ठिकाणी राजेश भाऊ उपस्थित आहेत, मनीष भाऊ आहेत, संजू भाऊ आहेत आणि एकंदरीतच मालपाणी परिवार सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या या उद्घाटनासाठी खास म्हणून ज्यांचं आपल्या संगमनेर शहराशी तसं जुनंच नातं आहे असे आपले कराळे साहेब देखील या ठिकाणी आज आलेले. कराळे साहेबांनी पूर्वीही संगमनेरमध्ये सेवा दिलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला संगमनेरकरांना कराळे साहेबांचा करारा स्वभाव, पोलिसी जो खाक्या असतो तो आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मनीष भाऊ, तुम्ही आत्ता जी चिंता व्यक्त केली की ती चिंता मला खात्री आहे की कराळे साहेबांसारखे आय जी असल्यावर निश्चितपणाने ते त्याची काळजी घेतील.
वास्तविक कोणताही सण आणि कोणताही उत्सव, विशेषतः गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यात जास्त आमच्या अंगावर काटा येतो पोलीस म्हणून, कारण काही झालं तरी आम्हालाच त्रास होत असतो. आता आमदार साहेब आपण सांगितलं, दादा तुम्ही सांगितलं डीजे बद्दल, सगळ्यात मोठा पाठिंबा आमचा असेल तुम्हाला, कारण डीजे संस्कृतीनं डीजे संस्कृतीनं जेवढी आमदार साहेबांनी सांगितलं, खऱ्या अर्थानं आपली इज्जत तर घालवलीच आहे, पण त्याचा त्रास मानसिकदृष्ट्या, त्याचा त्रास वैद्यकीयदृष्ट्या आणि पोलीस म्हणून सगळ्यात जास्त त्रास आम्हाला होतोय. आणि त्यामुळे असे सांस्कृतिक कार्यक्रम आपण राजस्थान युवक मंडळानं करून खऱ्या अर्थानं ह्यात अतिशय मोलाची भर घातली चांगल्या कार्यक्रमाची. कारण मी आता कार्यक्रम गेल्या सोळा वर्षाचे वाचत होतो, पाहत होतो, अतिशय चांगले चांगले वक्ते, अतिशय चांगले चांगले कलाकार, आपल्यातीलच महाराष्ट्रातीलच अनेक तरुण तरुणींना गा गाण्याच्या रूपानं, नाटकाच्या रूपानं, नृत्याच्या रूपानं संधी देण्याचं काम ह्या मंचानं केलेलं आहे. त्यासाठी तुमचं अभिनंदन. वास्तविक लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती कशासाठी सुरू केली तर ते लोकांना एकत्र येण्यासाठी, त्यांची विचारधारा, त्यांचं वैचारिक एकत्रित येण्यासाठी आणि स्वातंत्र्याचा लढा देण्यासाठी. आणि खऱ्या अर्थानं ते काम आपण करत आहात ही अतिशय चांगली गोष्ट आहे. ह्या आपल्या कार्यक्रमाला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमासाठी मालपाणी परिवार आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. तर पहिल्या दिवशी जादूगार सरकार यांचे जादूचे प्रयोग झाले.
और साथ ही साथ सभी विद्वान पंडितों का हमारे जादू नगरी में स्वागत है. जी हाँ साहिबान, वाकई जादू एक हाथ सफाई होती है. आइए वैसे एक बार जोरदार ताली बजाओ यहाँ पर, क्योंकि यहाँ पे बड़े मान्यवर बैठे हैं. हमारे नासिक के कराड़ साहब भी आपके स्वागत है यहाँ पर. वैसे देखिए ना, मेरे पास जादू एक हाथ सफाई है, मेरे पास एक पेपर दिखाई दे रहा है, इसमें केवल आपने एक पिक्चर याद रखना है. क्या करना है? केवल एक पिक्चर याद रखना है और देखना है क्या जादू होती है.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.